पेन्शन, निवृत्तीवेतन, सेवानिवृत्तीनंतर आर्थिक चणचण भासू नये म्हणून दर महिना तुमच्या आमच्या पगारातली एक ठराविक रक्कम कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच EPFOच्या खात्यात जमा होत असते. हीच रक्कम निवृत्तीनंतर आपल्याला निवृत्तीवेतन म्हणून मिळते. पण अनेकदा आपण जॉब स्विच करतो, मग आपल्याला PF खात्यात जमा झालेली रक्कम ही नव्या कंपनीत वर्ग करावी लागते. मात्र आता EPFOने आपली ही डोकेदुखी थांबवली आहे आणि त्यासाठी एक नवा नियम आणलाय. आता तो नवा नियम काय, तो जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 1 एप्रिलपासून नवं आर्थिक वर्ष सुरू झालंय आणि या 1 एप्रिलपासून तुमची आमची म्हणजे कर्मचारी वर्गाची, नोकरदार वर्गाची एक डोकेदुखी थांबली आहे आणि ती EPFOमुळे. आता EPFOने जो नवा नियम आणलाय तो म्हणजे कर्मचाऱ्यांना आता आपला EPF म्हणजे PF हा ट्रान्सफर करावा लागणार नाहीये. यामुळे आपल्या देशातील जवळपास कोट्यवधी नोकरदार कर्मचाऱ्यांचा त्रास कमी होणार आहे. आता नियम येण्याआधी काय परिस्थिती होती तेही समजून घेऊयात. पूर्वी आपण कामाची संस्था बदलली की EPFO खात्यात जमा केलेला PF किंवा ती रक्कम नव्या संस्थेच्या PF खात्यात वर्ग करावी लागायची किंवा त्यासाठी कर्मचाऱ्यांना वेगळा फॉर्म 31 भरावा लागायचा. युनिव्हर्सल अकाउंट नंबर म्हणजे UAN असूनही हा फॉर्म भरतेवेळी कर्मचाऱ्यांना वेगवेगळ्या कागदपत्रांची पूर्तता करून हा फॉर्म भरावा लागायचा. ही सर्व प्रक्रिया पार पाडल्यानंतर जुन्या संस्थेतली PF रक्कम ही कर्मचाऱ्याच्या नव्या संस्थेच्या PF खात्यात वर्ग केली जायची. ही प्रक्रिया पार पाडताना अनेकदा कर्मचाऱ्यांकडून चुका व्हायच्या, पण EPFOने घेतलेल्या या नव्या निर्णयामुळे मात्र आता कर्मचाऱ्यांची डोकेदुखी संपणार आहे आणि जुन्या संस्थेतला PF आणि ती रक्कम नव्या संस्थेच्या खात्यात वर्ग करण्यासाठी आता कर्मचाऱ्यांना वेगळा फॉर्म भरावा लागणार नाही किंवा ती वेगळी प्रक्रिया सुद्धा करावी लागणार नाही. आता EPFOने घेतलेला नवा निर्णय काय तोही समजून घेऊयात. तर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेनं घेतलेल्या नव्या नियमानुसार कर्मचाऱ्यानं कामाच्या संस्थेत बदल जरी केला तरी जुन्या संस्थेच्या PF खात्यातील पैसे हे त्याच्या नव्या संस्थेच्या PF खात्यात आपोआप ट्रान्सफर होणार आहेत. म्हणजेच कर्मचाऱ्याला आता फॉर्म 31 भरण्याची गरज नाहीये. त्यामुळे PF transfer करून घेताना कर्मचाऱ्यांचा जो गोंधळ उडायचा तो आता गोंधळ उडणार नाहीये. आता PF खात्यात रक्कम किती जमा होते, तर EPFOच्या नियमानुसार कर्मचाऱ्याला भविष्य निर्वाह निधी म्हणून त्याच्या पगारातील 12% रक्कम ही PF खात्यात जमा करावी लागते. एवढीच रक्कम संबंधित संस्था देखील कर्मचाऱ्याच्या खात्यात जमा करत असते. याच PF खात्यात जमा झालेली रक्कम या कर्मचाऱ्याला निवृत्तीनंतर पेन्शन म्हणून दिली जाते. आता UAN नंबरची गरज काय, म्हणजे युनिव्हर्सल अकाउंट नंबर. तर कर्मचारी आपल्या नोकरी दरम्यान अनेक संस्था बदलत असतात, त्यामुळे अशा कर्मचाऱ्यांची अनेक PF खाती असतात. ही सर्व PF खाती या UAN नंबरच्या माध्यमातून एकत्र जोडली जातात. आता UAN number असेल तर कर्मचाऱ्याला त्याची या आधीच्या संस्थेतील सर्व PF खाती पाहता येतात. याच क्रमांकाच्या मदतीनं कर्मचारी त्याचे UAN card आणि PFचे पासबुकही डाउनलोड करू शकतो. त्यामुळे आपल्याला हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.